वारकरी संप्रदायामध्ये जेवढे संत झाले तेवढे कोणत्या संप्रदायात नाही. प्रत्येक जातीत प्रत्येक कुळात संतांनी अवतार घेतला याचं कारण आहे मंडळी. कारण संतांना माहीत होतं एका जर जातीपुरता आपण मर्यादित राहिलं, एका जर कुळात जन्माला आलो तर वारकरी संप्रदायाचा विस्तार प्रचार प्रसार होणार नाही. संतांना माहीत होतं जर एका जातीत एका कुळात जर जन्म घेतला तर वारकरी संप्रदायाचा विस्तार होणार नाही. वारकरी संप्रदाय विस्तारित करायचा असेल तर प्रत्येक जातीत आणि प्रत्येक कुळात जन्म घ्यावा लागेल. म्हणून तुम्ही बघा वारकरी संप्रदायामध्ये प्रत्येक जातीत प्रत्येक कुळात प्रत्येक गोत्रात संत झाले. ऐका, माळी समाजामध्ये संत सावता महाराज, कुंभार समाजामध्ये संत गोरोबा काका, चर्मकार समाजामध्ये संत रोहिदास महाराज, शिंपी समाजामध्ये संत नामदेव महाराज. अजून पुढचं बोलू, मुस्लिम समाजामध्ये एक संत होऊन गेले, त्या संतांचं नाव आहे संत कबीर महाराज. विठ्ठल. त्याच कबीर महाराजांच्या जीवनात घडलेला प्रसंग ऐका मंडळी. प्रसंग असा घडला, संत कबीर महाराजांच्या घरी एक पत्र आलं आणि पत्र आल्यानंतर ते पत्र कबीर महाराजांच्या हातात पडलं आणि पत्र हातात पडल्यानंतर कबीर महाराज ते पत्र पाहून रडायला लागले. डोळ्यातून अश्रू आल्यानंतर तितक्यात त्या कबीर महाराजांचा एक आठ वर्षाचा मुलगा होता आणि त्या मुलाचं नाव होतं कमाल. आठ वर्षाचा पोरगा जवळ गेला आणि बापाला प्रश्न केला, बाबा का रडता? आठ वर्षाच्या पोरानं प्रश्न केल्यानंतर बापानं उत्तर दिलं, पोरा मी रडतो याचं कारण फार मोठं आहे. बाबा सांगा ना ते कारण. बाबा भजना करता तुम्ही गावात गेले होते, तुम्हाला कोणी काही बोललं का बाबा गावातलं? नाही रे बाळा. बाबा मग आई काही बोलली का घरामध्ये? नाही बाळा. बाबा मग कोणी बोललं नाही तर तुम्ही रडता का, कारण सांगा ना बाबा. पत्रातलं उत्तर बापानं आठ वर्षाच्या पोराला सांगितलं. कबीर महाराजांनी कमाला सांगितलं, कमाला अरे रडण्याचं कारण एवढंच आहे, उद्या साक्षात विश्वाची माऊली महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर, सदाशिवाचा अवतार, स्वामी निवृत्ती दातार, ब्रह्म सोपान तो झाला, भक्त आनंद वर्ताला आणि आदिशक्ती मुक्ताबाई. ही चौघ भावंड संत महात्मे उद्या आपल्या घरी जेवायला येत आहे. पण आलेले संत महात्मे घरातून जेवून जावे असं वाटतंय आपल्याला, पण घरामध्ये परिस्थिती आहे की अन्नाचा एक कणही नाही. आठ वर्षाच्या पोरानं सांगितलं, बाबा कारण एवढंच आहे ना, मग रडण्याचं कारण काय हो बाबा? आठ वर्षाच्या पोरानं बापाच्या डोळ्यातले अश्रू पुसले आणि अश्रू पुसल्यानंतर आठ वर्षाचं पोरग बापाजवळ गेलं आणि सांगितलं, बाबा उद्या आलेले संत महात्मे उपाशी दारातून जाणार नाही याची जबाबदारी माझी.
आठ वर्षाच्या पोरांना असं म्हणल्यानंतर कबीर महाराजांनाही नवल वाटलं की आपण कमावणारे आहोत पण शब्द यानं दिलाय, असं हा काय करणार? काय करणार रे बाळा? बाबा एकच करायचं, आलेले संत महात्मे दारावरतून उपाशी जाऊ नये याकरता आपल्या घरात अन्नाचा कण नाही ना, मग एकच करायचं बाबा, आलेले संत महात्मे उपाशी जाऊ नये म्हणून बाबा एक करायचं. काय करायचं? चोरी करायची. चोरी म्हटल्यानंतर कबीर महाराजांना राग आला आणि कबीर महाराजांनी सांगितलं, कमाला अरे माझ्या पोटी जन्माला आला आणि चोरीची भाषा करतो, तुला माहित नाही? अरे चोरी करणं जगातलं सगळ्यात मोठं पाप आहे आणि चोरीची भाषा करतो. बाबा ऐका ना, चोरी करायची बाबा पण निस्वार्थ चोरी करायची. निस्वार्थ चोरी? हो बाबा, चोरी करायला गेल्यानंतर आलेले संत महात्मे आपल्या दारातून जेवून जातील एवढंच चोरायचं, उरलेलं अन्न आपण खायचं नाही. आईनी तुम्ही आणि मी तिघांनी तांब्या तांब्या पाणी प्यायचं आणि रात्रभर तसंच उपवाशी झोपायचं, म्हणजे चोरी केल्याचं पाप आपल्याला लागणार नाही. विठ्ठल. बापानं सांगितलं, खरं सात्विक पोरगा माझ्या पोटी जन्माला आलाय. निस्वार्थ चोरीचा विचार पोराच्या मनात यावा. दोघं बापलेक रात्रीचे बारा वाजले आणि चोरी करण्याकरता निघाले. आठ वर्षाच्या कमालानं सांगितलं, बाबा चोरी करण्याकरता निघालोय, चोरी करायला जायचंय, एक करा ना बाबा. काय बाळा? सोबत तलवार घ्या बाबा. बेटा तलवार कशा करता? आड आला म्हणून कोणी जर आड आलंच तर त्याला मारण्यासाठी ती तलवार कामाईल. तलवार घेतली आणि दोघंही बापलेक चोरी करण्याकरता गावामध्ये जे वाण्याचं दुकान होतं त्या वाण्याच्या घरावरती चढले. कमाल त्या कौलं बाजूला करून त्या घरात उतरले आणि कबीर महाराज वरती जी चोरी आहे ती घेण्याकरता बसलाय. बघा संतांचं जीवन काय समर्पकतेच आहे. कमाल घराच्या आतमध्ये उतरले. आतमध्ये उतरल्यानंतर सगळी चोरी केली, बापाच्या हातात ते दिली. बापानं वरून सांगितलं, कमाला चोरी झाली, पटकन निघलं पाहिजेत. आता जर चोरी पकडली गेली तर उद्या संत महात्मे जेवून जाणार नाही आणि आपली नाचक्की होईल, आपली बदनामी होईल आणि संत महात्मे घरातून जेवून जाणार नाही. कमालानं सगळं वडिलांच्या हातात दिलं. कबीर महाराजांच्या कमाल आता वरती येण्याकरता निघालाय. बापानं पोराचा हात हातात घेतला, वरती ओढणार, तितक्यात डब्बा खाली पडला. वाण्याला जाग आली, वाणी पळत पळत आला आणि वरती जाणाऱ्या कमालाचा पाय धरला. कमालाचं जे क्षीर आहे ते वरती आहे, दड आहे ते कौलांच्या खाली आहे. कमालानं सांगितलं, बाबा चोरी आपली धरली गेली. कसं काय बाळा? खाली वाण्यानं पाय धरलाय, आता काय करावं, उद्या बदनामी होईल. आठ वर्षाच्या पोरानं सांगितलं, बाबा बदनामी तुमची होऊ देणार नाही, आलेले संत महात्मे घरातून जेवून गेले पाहिजेत बाबा, त्याच्याकरता एकच करा. काय करू बाळा? बाबा तलवार काढा लवकर. तलवार काढा म्हटल्यानंतर कबीर महाराजांनी तलवार काढली. काय करू बाळा? काही नाही, तलवार काढा काढा बाबा. आणि ती तलवार माझ्या मानेवरून फिरवा आणि माझं क्षीर कापा.
कबीर महाराजांनी हातात तलवार घेतली, पोटच्या पोराचं क्षीर कापलं, हातात पिशवी आणि घरी निघून गेले. पत्नीच्या हातात सर्व बाजार दिला आणि ती पिशवी दिली, सांगितलं त्या खुंटेला अटकव. पत्नीनं थोड्या वेळानं विचारलं, मालक तुमच्या सोबत चोरी करण्याकरता आलेला आपला जो आठ वर्षाचा कमाल होता तो कुठं आहे? कबीर महाराजांनी जड अंतकरण केलं आणि त्या पिशवीकडे बोट गेलं. कबीर महाराजांची पत्नी त्या पिशवी जवळ गेली, उघडून बघतोय आठ वर्षाच्या पोराचं क्षीर खंडून त्या पिशवीत ठेवलेलं होतं. ते क्षीर पाहिलं जसा हंबरडा फोडला. कबीर महाराजांनी सांगितलं, बघ उद्या आलेले संत महात्मे दारातून जर जेवून जावे असं वाटत असेल तर डोळ्यातले अश्रू डोळे जिरो डोळे पुसन उद्याची सोय करण्याकरता सुरुवात कर. पत्नीनं तसेच डोळे पुसले आणि स्वयंपाकाच्या तयारीला लागली. सुंदर पुरणपोळीचं जेवण बनवलं. इथं बसलेल्या मंडळींना माझा प्रश्न आहे, कोण माय अशी जगाच्या पाठीवरती की पुढचं पोरग गेल्यानंतर आलेल्या पाहुण्यांना पुरणपोळीचं जेवण बनवेल? आहे का? हे संतांचं जीवन आहे. कबीर महाराजांच्या पत्नीनं सुंदर पुरणपोळीचं जेवण बनवलं. दुसऱ्या दिवशी ज्ञानोबाराय आले, निवृत्तीनाथ आले, सोपान काका, मुक्ताबाई, चौघ भावंड कबीर महाराजांच्या घरी आले. सुंदर जेवण बनवलंय, स्वागत झालं. भोजनाकरता संत महात्मे बसले. विश्वाच्या माऊलींना ज्ञानोबारायांनी विचारलं, कबीर महाराज आठ वर्षाचा पोरगा कमाल कुठे आहे? कबीर महाराजांनी जड अंतकरण केलं, सांगितलं, महाराज आत्ताच खेळण्याकरता गेलाय, त्याला जेवायला बोलवा, नाही तो तुमच्या आधी त्यानं खालं थोडं आणि तो गेला एकदा खेळायला गेला की येत नाही. कारण सांगितलं, संत महात्म्यानं जेव घातलं. पण मंडळी डोळ्यात अश्रू नाही येऊ दिला. पुढे ऐका, संतांचं जेवण झालं, संत महात्मे जेवून निघाले. आता निघण्याकरता त्यांना गावच्या वेशीपर्यंत सोडवावं आणि गावच्या वेशीपर्यंत सोडवण्यासाठी कबीर महाराजांनी त्यांची पत्नी चौघ संत महात्म्यांना बोळवण करण्याकरता निघाले. चौघ संतांना घेतलं आणि गावच्या वेशीपर्यंत गेले. पण वाण्याला त्या धडाला क्षीर नसल्यामुळं कोणाचा देह आहे हे काही ओळखू येईना, म्हणून गावच्या वाण्यानं ते धड गावच्या वेशीला अटकून ठेवलं होतं. आणि ते धड ज्या वेळेस पाहिलं, कबीर महाराजांच्या पत्नीचा हुंदका दाटला, डोळ्यातून अश्रू आले आणि मोठ्यांना हंबरडा फोडला. विश्वाच्या माऊलीना ज्ञानोबरायांनी विचारलं काय झालं, सर्व वृत्तांत सांगितला. सांगितल्यानंतर माऊलींनी सांगितलं, कबीर महाराज काय तुमचं संतांचं जीवन आहे खरं. कबीर महाराज अहो संत महात्मे दारातून जेवून जावे याकरता तुम्ही पोराचा प्राण समर्पित केला. कबीर महाराज डोळ्यातून अश्रू आणू नका. कबीर महाराजांनी सांगितलं, माऊली डोळ्यातून अश्रू येण्याचं कारण दुसरं तिसरं काहीच नाही, अश्रू एवढ्याच करता आले. आयुष्यभर परमार्थ देवाचा मी केला, पण पोराला एक शिकवण दिली होती. काय माऊली, डोळ्यात अश्रू येण्याचं कारण एकच आहे, आयुष्यभर परमार्थ मी देवाचा केला, पण माझं रडण्याचं कारण ऐका हो माऊली. आज संतांच्या सत्कामाकरता माझा देह कामी आला नाही, पण संत घरून जेवून जावे याकरता माझ्या पोराचा देह कामाला आला. माझ्या मुलाचा शेवट गोड झाला. अभंग.